माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
10 लाख रुपये गुंतवल्यास दुप्पट करून देतो असे आमिष दाखवून अजित विनायक चव्हाण, सुनीता अनिल कांबळे या दोघांनी विशाल पाटील उर्फ नाना साळवे याची ओळख करून दिली. 21 मार्च रोजी दुपारी 2च्या सुमारास त्यांची लोणावळा येथे बोलावून घेतले. तिथून खोपोली येथील मॅजिक पॉईंट या ठिकाणी बोलावून घेतले. 2:30 वाजण्याच्या सुमारास तिथे पोहोचल्यावर कारमधून खाली उतरल्यावर अजित चव्हाण व विशाल पाटील यांनी कापडी पिशवीतील 10 लाख रुपये घेतले. आमचा माणूस आला असून 10 मिनिटात जाऊन येतो म्हणून ते लोक तिथून निघून गेले. 10 मिनिटानंतर आल्यावर त्या ठिकाणी सध्या वेशातील MH 12 passing असलेले कार, जिच्यावर इंग्रजीत महामार्ग पोलीस असे लिहिले होते, त्या कारमधून साध्या वेशातील चौघांनी विशाल पाटील याला ताब्यात घेतले. आम्हाला तिथून गाडी हलवण्यास सांगितले. गाडी पुढे नेऊन आम्ही विशाल पाटील यांची वाट पाहिली, पण तो आला नाही. त्या तिघांनी मिळून लाखांची फसवणूक केल्याची फिर्याद प्रणव फलटण यांनी अकलूज पोलिसांमध्ये दिली आहे. दामदुप्पट रक्कम देण्याच्या आमिषातून 10 लाख रुपये लुबाडले असून अकलूज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.